घटना आहे, संविधान आहे. हे संविधान एवढं श्रेष्ठ आहे की आपल्या देशाची लोकशाही एवढी मजबूत आहे. पाकिस्तानसारखी आपली घटना नाही आहे. श्रीलंका असेल, नेपाळ असेल, पश्चिम बंगाल असेल, त्या ठिकाणी आपण लोकांचा उद्रेक पाहिला, तिथे उद्रेक असतो. खलिस्तानचं आंदोलन झालं, पण देशामध्ये देश अखंड राहिला. या ठिकाणी दिल्लीला शेतकऱ्यांचं आंदोलन एक वर्षभर होतं, पण आपल्या देशामध्ये फुटीची भूमिका कुणी मांडत नाही. आणि आपल्याला माहित आहे की आपले भूषण गवईजी हे आमचे बौद्ध समाजाचे, दलित समाजाचे दुसरे चीफ जस्टिस ऑफ इंडिया आहे. त्यांच्यावर हल्ला झाला असं होता कामा नये. आणि हल्ला करणारा माणूस सांगतोय की आम्हाला संविधान मान्य नाही. ज्याला संविधान मान्य नाही त्याला देशात राहण्याचा अधिकार नाही. मी दिल्लीच्या पोलिसांना सांगतो की त्याला पाकिस्तानमध्ये पाठवा. असं बोलता कामा नये. वैचारिक मतभेद असू शकतात. अनेक लोकांचे विचार वेगळे आहेत, अनेक लोकांच्या भावना वेगळ्या आहेत, धर्म वेगळे आहेत, जाती वेगळे आहेत, पंथ वेगळे आहेत, भाषा वेगळ्या आहेत, पण देश आपला एक आहे. त्यामुळे आपल्या देशाला कधी फुटण्याची किंवा इतर देशांच्या प्रमाणे कायदा हातात घेऊन विचित्रपणे निर्णय घेण्याचा अधिकार नाही. आणि म्हणून आज या ठिकाणी मुळशीमध्ये या या कार्यालयाच्या उद्घाटनाच्या निमित्ताने आज या ठिकाणी मी आलेलो आहे.